कुठलीही जर स्वभांडवल कारखान्यात सहकाराचा नियम आहे, स्वभांडवल उभं करून त्याच्यावरती कर्ज करून कर्ज काढून हा कारखाना उभा करण्यासंदर्भामध्ये त्याच्यात नूतनीकरण करण्याची संधी होती. त्या निमित्तानेच आम्ही हा कारखान्याचं जे घेतलेलं आहे ते सभासदांच्या हितासाठी आणि सर्वसामान्य सभासदांना विचारूनच हे सगळे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे व्यक्तिशः महाडिक साहेब असतील किंवा आमचे संचालक असे नाही आहेत, त्याची जनरल बॉडीची मान्यता आहे, सगळ्या सभासदांना अहवाल पोहोचलेला आहे, नोटीस पोहोचलेली आहे, त्यांच्या मान्यतेनेच हे कारखान्याचं सगळे वाटचाल चाललेली आहे. तर मला असं वाटतं की व्यक्तिशः केंद्रबिंदू म्हणून न मानता इतर कारखान्यांनी ज्या पद्धतीने काम केले त्याच पद्धतीने हा कारखाना सुद्धा काम करत आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.